Zee 24 तासची टीम अयोध्येमध्ये आलेली आहे. उत्साहाचं वातावरण इथं आहे, परंतु सांगलीतून से Sunil Kumbhar आलेले आहेत आणि त्यांनी ही रांगोळी जी आहे ती अयोध्येत बनवलेली आहे. लता मंगेशकर चौक म्हणजेच की वीणा चौकामध्ये आपण आहोत, रामकी पैडी या परिसरामध्ये आहोत आणि रामनामाची महिमा काय आहे हे त्यांनी दाखवून दिलेलं आहे इथे. आणि संपूर्ण महाराष्ट्रामधून हे आलेले आहेत आणि शिराळा इथले आहेत Sunil Kumbhar. संपूर्ण महाराष्ट्र आणि महाराष्ट्राच्या बाहेर सुद्धा अयोध्येमध्ये कसा झाला प्रवास तुमचा?
आम्ही फक्त रामनाम घेत आलेलो असल्यामुळं आमचा प्रवास सुकर झाला. त्यामुळे आम्ही राम नामाची महिमा आहे ती सांगायसाठी आज ही रांगोळी काढलेली आहे. जे सर्व चाललंय ते सर्व रामनामामुळे चाललेलं आहे.
किती किती शहरामध्ये तुम्ही रांगोळी काढली?
मी 25 शहरामधून येत असताना बरोबर 20 ते 21 शहरामध्ये तरी रांगोळी काढली असेल.
बर, अच्छा. पण कशासाठी हे
अमृत नोनी Artho Plus, ये एक प्रूवन फॉर्मूला है। इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है।
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी Artho Plus.
काढलं तुम्ही, म्हणजे की इथे अयोध्येमध्ये येऊन रांगोळी का काढली?
मी अयोध्यामध्ये येत असताना 22 जानेवारी रोजी होणाऱ्या राम प्राण प्रतिष्ठापनेच्या कार्यक्रमानिमित्त लोकांची जनजागृती करत इथपर्यंत आलेलो आहे.
बर
1800 किलोमीटरच्या प्रवासामध्ये मी बऱ्याच लोकांना जनजागृती करत इथपर्यंत आलेलो आहे.
बर, काय अडचणी आल्या का या प्रवासात?
या प्रवासात तशा अडचणी कोणत्याच आल्या नाहीत.
बर,
फक्त आम्ही जसं मनात आणलं तशा पद्धतीने आमचं कार्य सफल होत गेलं.
अच्छा, बर. आणि असं की अयोध्येमध्ये रांगोळी काढली आहे का संपूर्ण अयोध्येमधले वेगवेगळ्या चौकात रांगोळी काढली तुम्ही?
हां,
अच्छा, आणि कोणकोणत्या शहरामध्ये रांगोळी काढलेली आहे?
मी येत असताना मी माझे गाव कांदे, नागपंचमीच्या शिराळा, ईश्वरपूर, Sangli, सोलापूर, त्यानंतर तुळजाभवानीचे तुळजापूर, तुळजापूरनंतर पुढं आल्यानंतर मी 25 शहरामधून येत असताना 20 शहरामध्ये रांगोळी काढलेली आहे.
हा, अच्छा, ठीक आहे. तर हे शहरामधून रांगोळी काढलेले आहेत आणि रामाभक्तीची जी रामभक्ती जी आहे ती त्यांच्या संपूर्ण रांगोळीमधून सुद्धा दिसून येते. Cameraman Rajesh Ramraj Shinde, Zee Media, Ayodhya.